बाबतीमध्ये मी लक्षवेधी मांडलेली आहे. जरी नाशिक महानगरपालिकेच्या निगडीत हा विषय असला तरी हा विषय पूर्ण राज्यामधला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून या विषयाच्या बाबतीमध्ये जे काही उत्तर देण्यात आलेलं आहे हे काही मला मान्य नाही आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत असताना कंत्राटी पद्धतीने आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा सर्व ठिकाणी कंत्राटी पद्धतीने कामगार काम करतात. त्यांना जे काही शासनाच्या वेतनाप्रमाणे देयक द्यायला पाहिजे ते त्या नगरपालिका, महानगरपालिकांच्या माध्यमातून दिलं जातं. त्यांचा वेतन भत्ता असेल, भविष्य निर्वाह निधी असेल, कर्मचारी राज्य विमा असेल, ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि एक ओपन सिक्रेट आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला एखाद्या ठेक्यामध्ये जर बावीस हजार पगार असेल तर त्या कर्मचाऱ्याला पहिल्यांदा बँकेमध्ये बावीस हजार रुपये पगार हा केला जातो आणि नंतर त्याच्याकडनं बारा हजार रुपये काढून घेतले जातात, दहा हजार रुपये काढून घेतले जातात. एखाद्यामध्ये अठरा हजार पगार असेल तर आठ हजार रुपये काढून घेतले जातात. दर महिन्याला सन्माननीय अध्यक्ष महोदय पगार होतो की त्याच्या दुसऱ्या दिवशी स्पेसिफिक अमाऊंट त्या कर्मचाऱ्यांच्या बँकेमध्ये, जर सफाई ठेक्याचा विचार केला तर सुपरवायझर त्या कर्मचाऱ्यांना निरोप देतात की तुम्ही एवढी एवढी अमाऊंट आजची तुमच्या ह्या महिन्याची जमा करा. त्या कर्मचाऱ्यांना कंपल्सरी चार सुट्ट्या घ्यायलाच लावतात, मात्र त्या चार सुट्ट्यांचा पगार देखील महानगरपालिकेकडनं काढला जातो आणि तो पगार ठेकेदाराच्या आणि अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये जातो. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी तर एटीएम देखील कर्मचाऱ्यांचे हे त्या ठेकेदाराकडे असतात. एखादा कर्मचारी याच्यामध्ये उत्तर दिलंय की कोणाची तक्रार नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, उत्तर चुकीचं आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये काही संघटनांनी याच्यावरती आंदोलन करून त्याच्यामध्ये आंदोलन केल्यानंतर सफाईच्या ठेक्यामधून पाचशे लोकांनी त्याला लिहून दिलं होतं त्या संघटनेला आणि त्यानंतर पाचशे लोकांना कमी केलं. मग त्या ठेकेदाराने त्यातल्या काही लोकांना बोलवलं की जर तुम्ही ही तक्रार मागे घेत असाल तर आम्ही तुम्हाला परत कामावरती घेऊ. तीनशे लोकांनी ती तक्रार मागे घेतली, दोनशे कर्मचारी आज देखील ह्या कामाच्या मधून बाहेर आहे. त्यांनी लिहून दिलं नाही म्हणून त्यांचा आयडी बंद करण्यात येत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे नाशिकमध्ये सर्व दूर सर्वांना ही वस्तुस्थिती माहिती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं सरकार युवकांना रोजगार मिळण्यासाठी विविध योजना आणतं, परंतु गोर गरीब दलित वंचित म्हणजे पिचलेल्या रांजलेल्या गांजलेल्या कर्मचारी जो या ठेक्यामध्ये काम घेतो, नाल्यामध्ये उतरतो, शौचालय साफ करतो आणि आपल्या गावाची सफाई करतो, त्याच्याकडून पैसे घेण्याचं ही जी एक आधुनिक पद्धतीची खंडणी जी सुरू झालेली आहे, सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी मी आज सभागृहाचं आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही मी लक्षवेधी आज टाकलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक पेनड्राईव्ह आहे. ह्या पेन ड्राईव्ह मध्ये एका संघटनेने त्याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे की त्या कर्मचाऱ्यांकडनं पैसे घेत असताना त्या हा याच्यामध्ये ह्या पेन ड्राईव्ह मध्ये व्हिडिओ आहे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, कोर्टामध्ये देखील गेले, परंतु अधिकाऱ्यांच्या संगनमताने होणाऱ्या ह्या विषयामध्ये आज राज्याच्या लाखो कर्मचाऱ्यांवरती ह्याच्यामुळे अन्याय होतोय. म्हणजे सरकार पैसे देते, महानगरपालिका पैसे देते, नगरपरिषदा पैसे देत आहेत, परंतु हा पैसा माझ्या गरीब अतिशय अल्प मध्यमवर्गीय कुटुंबांमधून, त्याच्याही पेक्षा अल्प गटामधून येणारा माझ्या कामगाराला पूर्ण पैसे मिळत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. तक्रार कोणाकडे करायची? कारण तक्रार ज्यांच्याकडे करायची ते देखील त्याच्यातले हप्ते खातायत. राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय नगरविकास मंत्री देखील, उपमुख्यमंत्री देखील ह्या ह्या ठिकाणी बसलेले आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, स्पेसिफिक प्रश्न विचारा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की जी तक्रार कुणाची आलेली नाहीये, मी तुम्हाला तक्रारीची सगळी पत्र देते की नाशिक महानगरपालिकेकडे ह्याच्या तक्रारी अनेक आलेल्या आहेत. नंबर दोन, मी तुम्हाला हा व्हिडिओ देते. महाराष्ट्र शासन सदर विषयामध्ये कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी माध्यम एसीबी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी उत्तर दिलं की एसीबी कडे पण तक्रार आली नाहीये, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा कर्मचारी आयडी ब्लॉक होतो म्हणून घाबरतो आणि म्हणून सरकार या ठेकेदारांवरती जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी किंवा एस आय टी लावून ह्याची चौकशी करून कामगारांना न्याय देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अशा पद्धतीने ठेक्यामध्ये काम करणारे जे ठेकेदार आहेत त्यांना आपण त्वरित ब्लॅकलिस्ट करणार का? आणि सत्ता अशा विषयांमध्ये आपण विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून एक चौकशी समिती लावून चौकशी करून त्या विषयामध्ये जे कोणी अधिकारी देखील दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय देवयानी फरांदे यांनी अतिशय महत्त्वाचा विषय मांडलेला आहे. मुळामध्ये नाशिकच्या संदर्भातला जो विषय आहे त्या संदर्भात निश्चितपणे पोलीसचा एक वरिष्ठ अधिकारी देऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल. त्यामध्ये चौकशी करताना ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी या दोघांची चौकशी केली जाईल. त्यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जर याच्यामध्ये अशा प्रकारचे पुरावे आढळले तर कंपनीला ब्लॅकलिस्ट करण्याचे आदेश देखील देण्यात येतील. दुसरा विषय जो त्यांनी सांगितला, ही पण काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की मागच्या काळामध्ये जेव्हा अशा प्रकारचे कंत्राटी जे काही कर्मचारी वेगवेगळ्या विभागात आहेत, आपण हा निर्णय केला की ठेकेदार यांना पूर्ण पैसे देत नाहीत म्हणून यांच्या बँक खात्यामध्ये पैसे द्यायचे. बँक खात्यामध्ये पैसे दिल्यानंतर आता पुन्हा तक्रारी वाढलेल्या आहेत की त्यांच्याकडे काहीतरी एटीएम कार्ड तयार करून घेतात आणि मग त्यातले ठराविक पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले की हे जे ठेकेदार आहेत हे त्या एटीएम कार्डनी विड्रॉ करतात. अशा प्रकारचे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणून या संदर्भात जे आपले कामगार विभागाचे सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार करू आणि कशा पद्धतीनं या कामगारांना आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, त्यांचा पैसा दुसरा कोणी काढून घेणार नाही, या संदर्भात काय कडक कारवाई करता येईल, अशा प्रकारे त्यांना एक दोन महिन्याचा वेळ देऊन त्यांना त्याची स्कीम तयार करायला लावण्यात येईल आणि त्यानुसार या कामगारांना त्यांनी केलेल्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची त्या ठिकाणी तजवीज केली जाईल. आणि यासोबत अशा प्रकारे कामगारांना दिलेल्या पैशातले पैसे जर कोणी घेतले तर तो फौजदारी गुन्हा मानून त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल.